नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन पुरुषोत्तम पवार, राहणार व्याड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथला रहिवासी असो, शेतकरी असून अ, मी यावर्षी महाबीजची एम यू एस एकशे अठ्ठावन्न ही व्हरायटी लावली होती. त्याच्यामध्ये मी महाबीजची महाजैविक आणि ट्रायकोडर्मा या संयुक्त बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली. या बीज प्रक्रियेमध्ये मला असं आढळून आलं की मुळाची संख्या जास्त प्रमाणामध्ये दिसून आली व त्या त्यावरील गाठीची संख्या पण जास्त प्रमाणात दिसून आली. नंतर ही व्हरायटी रोगप्रतिकारक असून या व्हरायटीमध्ये मला बाकीच्या व्हरायटीपेक्षा जास्त शेंगाची संख्या जास्त प्रमाणात दिसून आली. अ, आणि ही व्हरायटी जर अ, सोंगण्यास विलंब जरी झाला तर या श- व्हरायटीच्या शेंगा तडकत नाहीत हा. आणि यामध्ये मला अ, एकरी नऊ ते दहा क्विंटल याप्रमाणे हिचं उत्पादन झालेलं आहे आणि ही व्हरायटी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लावण्यासाठी काही हरकत नाही आहे. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.